नमस्कार प्रेक्षक हो, जसे की आपल्या सर्वांना माहीतच आहे, मराठी मालिका विश्वामध्ये ठरलं तर मग ही मालिका सध्या नंबर 1 आहे. पण या मालिकेत प्रमुख भूमिकेत असलेले पात्र पूर्णा आजी म्हणजेच आपल्या सर्वांच्या लाडक्या ज्योती चांदेकर आपल्याला अचानक सोडून गेल्यामुळे सर्वांनाच खूप दुःख झाले आहे. पण म्हणतात ना, काही गोष्टींना पर्याय नसतो, शो मस्ट गो ऑन. प्रथम आपण सर्व देवाला प्रार्थना करू की आपल्या लाडक्या पूर्णाजी म्हणजेच ज्योती चांदेकर यांच्या आत्म्याला देव शांती देव. खरं तर या मालिकेत पूर्णा आजींना कोणीच रिप्लेस करू शकत नाही. दिग्दर्शकांनी सर्व जनतेला आपले मत विचारल्यानंतर त्यांच्याकडून 4 अभिनेत्र्यांची नावे समोर आलेली आहेत. चला तर मग आपण जाणून घेऊ कोण आहेत त्या भाग्यवान 4 अभिनेत्री. प्रेक्षकांनी प्रथम क्रमांकावर सुचवलेले आहे नाव ते म्हणजे रोहिणी हट्टंगडी. द्वितीय क्रमांकावर आहेत सुहासिनी मुळे. तृतीय क्रमांकावर आहेत क्षमा देशपांडे. 4 नंबरला आहेत आशा शेलार. या 4 अभिनेत्रींची नावे पूर्णाजींच्या भूमिकेसाठी वारंवार समोर येत आहेत. तर मग प्रेक्षक हो, तुम्हाला काय वाटतं? ठरलं तर मग या मालिकेत पूर्णा आजींच्या भूमिकेला वरील 4पैकी कोणती अभिनेत्री चांगल्या प्रकारे न्याय देऊ शकेल? आपले मत ठरलं तर मग या टीमसाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे लवकरात लवकर कमेंट करून या 4पैकी कोणतीही एक अभिनेत्री तुम्ही सुचवून आपल्या पूर्णा आजींच्या पात्राला न्याय द्या. आपले मत आम्ही ठरलं तर मग या मालिकेच्या दिग्दर्शकांपर्यंत जरूर पोहोचू आणि यापुढेही सातत्याने बघत रहा ठरलं तर मग ही मालिका आणि सर्व.